Thank you, thank you Satish दादा. बाहेर गेलीस की नॉलेज भेटतं. हो <laughs> हो हो, बरोबर आहे. Thank you Satish दादा. जेवण कधी करायचं का उपवास आहे नवरात्रीचा? काय सतीश दादा, उपवास आहे का नवरात्रीचा म्हटलं? आवाज येतो ना? काय बोललो? आवाज येईना का सतीश दादा? सतीश दादा म्हटलं मी, तुमचा नवरात्रीचा उपवास आहे का? आवाज कट झालता. आता येतो का आवाज? आवाज येतो का आता? नाही करत उपवास. ओके, जेवण झालं का मग? चला पटापट लाईव्हला लाईक करा. हो येतो. ओके. आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नाही अजून. ओके. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सर्वांनी सपोर्ट करा. चला पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंटही करा.
उपवास खाल्लास का? हो, खाल्लेला आहे. <laughs> खाल्लेला आहे सतीश दादा. आहेत भरपूर जण, पण कमेंटही करा. चला फटाफट कमेंट्स करा. बोल. दीदी बाय, उद्या बोलू. बर बर सत्य किरण दादा, ओके, काही हरकत नाही. जेवण केलं का? जेवण झालं का किरण दादा? पाऊस आहे का तिकडं ताई? हो आहे ताई, रिमझिम पाऊस आहे. हो कुसुमताई, रिमझिम पाऊस आहे आज. एक अर्धा दिवस झाला ना सलग खूप मोठा पाऊस होता. दिसतोय दिसतोय, इथेच आहे मी, कुठे नाही गेले. कुसुमताई, लाईव्हला लाईक करा.
आज सुट्टी होती का? नाही हो सतीश दादा. <laughs> आम्हाला फक्त संडेला सुट्टी असते. झाला, सर्वजण पाऊस विचारत होता ना, पाऊस चालू झाला बरं का. <laughs> कुसुमताई, इतक्या उशीर रिमझिम पाऊस होता. आता छान येतोय असं वाटतंय, मोठा पाऊस येतोय. सतीश दादा, आम्हाला सुट्टी नाही आहे बरं का, फक्त संडेला सुट्टी असते. Thank you कुसुमताई. ताई, तुम्ही कोणता जॉब करता? कोण आहे? कुसुमताई आहेत का? कुसुमताई, मी सरकारी हॉस्पिटलमध्ये आशाताई म्हणून काम करते. पाऊस पाणी कोण आहे? लाईक, <laughs> लाईव्हमध्ये स्वागत आहे. ताई, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. <laughs> Thank you, thank you. पाऊस पाणी दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सतीश दादा बोलता, तब्येतीची तब्येत कमी करा, ऑनलाईन सर्व काम असतं का? हो हो, तब्येत खूप म्हणजे वाढलेली आहे. एवढी अगोदर नव्हती बरं का तब्येत माझी. एक 2-3 वर्षामध्ये, एक 2-3 वर्षामध्ये ना खूप म्हणजे खूप माझी तब्येत वाढलेली आहे सतीश दादा. <laughs> खरं सांगायचं म्हणजे. <laughs> eKYC करून बहीण लाडकीचं. हो हो भाऊ, तुमचे दाजी करतायत. सतीश दादा, तुमचे दाजी करतायत मोबाईलवरतीच eKYC. हो हो, कालच म्हटलं तुमचे दाजी करूया म्हणून, हो म्हणाले मी. हो हो कुसुमताई, हो. आत्ता जानेवारीला जॉईनिंग झाले, याच्या आधी मी नव्हते बरं का. दाजी नकोच म्हणतात जॉबला कुठल्याही. <laughs> जुना फोटो कोणतला? सतीश दादा, जुना फोटो कुठला म्हणताय? माझा जुना फोटो तुम्ही कुठं कुठं पाहिलात? हो, म्हणजे त्याच्यामध्ये कसं तब्येत कमी होती ना, आता तब्येत खूपच वाढली.
दाजीसोबत फोटो. हो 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 हो, बरोबर. हो हो, बरोबर आहे सतीश दादा. कुसुमताई बोलतात माझी काकू पण. कुसुमताई सोलापूरला आहात का काकू तुमच्या? सोलापूरमध्ये राहतात का काकू, का दुसरीकडे आहेत? अक्षय दादा हाय, हॅलो, नमस्ते अक्षय दादा. खूप दिवसांनी लाईव्हला जॉईन झालात. लाईव्हमध्ये स्वागत आहे अक्षय दादा. कसे आहात? अक्षय दादा, लाईव्ह लाईक करा. मुळेगाव. मुळेगाव म्हणजे इथे सोलापूर पुढे कुठेतरी आहे ना? सोलापूरच्या पुढेच आहे ना मुळेगाव? कारण मी जास्त कुठे फिरले नाही आहे, म्हणून मलाही माहिती नाही, म्हणून विचारते. सोलापूर जवळ आहे. हो हो, खूप जण आहेत बरं का कुसुमताई आपल्या सोलापूर भागामध्ये ना. 500 का 530 आहे आम्ही. व्यायाम व्यायाम कर प्लीज, थोडं तब्येत कमी. भाऊ म्हणून सांगतोय राग येत. हो, नाही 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 सतीश दादा, राग मानायचं काहीच कारण नाही आहे. मला सगळे सांगतात, तुम्हीच का सगळे दाजी लोक आमचे. <laughs> मला ना 6-7 जण ना दाजी आहेत, ते सगळेच मला चेष्टा करतात, कमी कर कमी कर. मार्केट यार्ड जवळ आहे. हो, मार्केट यार्ड सोलापूरमध्ये. हो हो, बरोबर आहे कुसुमताई. कुसुमताई, तुम्ही सोलापूरचे आहात ना? मग कुठेतरी राहायला आहे म्हणालात ना तुम्ही दुसरीकडे, का सोलापुरीच आहात? चला, खूप वेळ झालाय, मी लाईव्ह घेते. मला अजून एडिटिंगचं वगैरे काम आहे. बाहेर पाऊस येतोय.
नक्की कर. हो हो, सगळे सांगते तो. खरंच सतीश दादा सगळे सांगतात बरं का मला. कमी कर, कमी कर, पण होईच नाही मला. कारण सकाळी लवकर उठावं, व्यायाम करावं असं वाटते, पण होईच ना. उद्याला कितीला येणार? 6:30च्या दरम्यानच किंवा यावेळी 8:30ला येईन. रिमझिम पाऊस आहे बरं का, जास्तीचा काय तेवढा मोठा नाही. एक मिनटं, पाऊस येतोय, पाणी पडलं मोबाईलवरती. 15 दिवस कमी होईल. हो ना, खरंच सांगतेत ना सगळे सर्वजण. ताई असू दे तब्येत अशी छान दिसता तुम्ही असंच. <laughs> नाही हो कुसुमताई, खरंच मला खूप जण म्हणतात तब्येत कमी करा. म्हणजे मी अगोदर ना एकदम अशी सडपातळ होती बरं का. माझ्या मुलाला पण मी, माझा मुलगा स्वतः मला ओळखत नाही आधीच्या फोटोमध्ये, तेवढी सडपातळ होती. आणि आता एकदमच तब्येत वाढले ना, खूप म्हणजे खूप तब्येत वाढले. खूप पाऊस आहे तिकडं. हो, सोलापुरी आहे भरपूर इथं, पण आज कमी आहे. रिमझिम पाऊस आहे फक्त, काय तेवढा जास्त मोठा नाही. रात्री काही सांगता येत नाही. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. भीती दीद डोळे मिठुनी जात मनाची, मनी चोर त्यांच्या भीती चांदण्याची, सरवल्या हाता नाही.
मी सुरेगावला आले होते ताई. कधी आलता कुसुमताई? मग फोन करायचा ना. फोन नंबर एक नाही माझा तुमच्याकडे ना. कधीपासून व्यायाम चालू करणार? हो, केलाय केलाय, कालच्यापासूनच केलाय. 2-3 दिवस झालं. व्यायाम चालू आहे. बू आता सकाळी पहाटे 5:30 ते 6:30 या दरम्यान करणार. कुसुमताई, कधी आलताय तुम्ही? कमेंटमध्ये म्हणजे कुठल्या तरी व्हिडिओच्या खाली टाकायचं ना, मी आलेली आहे इथे. <laughs> 8 दिवस झाले. अरे बापरे कुसुमताई, एका व्हिडिओच्या खाली कमेंट करायची आल्या आल्या. मी लगेच मग लाईव्ह जॉईन केलं असतं ना. कोणाच्या घरी आलता कुसुमताई तुम्ही? कुसुमताई, तुम्ही कोणाच्या घरी आलता इथं सोरेगावला? चला, पटापट कमेंट्स करा कुसुमताई, मी लाईव्ह बंद करणार आहे. माझी मावस सासू आहे तिकडे. नाव आणि सरनेम सांगा, म्हणजे ओळखेन मी. म्हणजे मलाही तेवढं जास्तीचे माहीत नाही आहे, सासूबाईंना विचारेन. आत्ता केलं चालेल, 35 नंतर कमी होणार. <laughs> काय सतीश दादा. <laughs> कुसुमताई, नाव आणि सरनेम काय तुमच्या मावस सासूबाईंचं? नाव आणि सरनेम सांगा, म्हणजे ओळखता येते मला, विचारता येते असं. चला, लाईव्ह बंद करू का? खूप वेळ झाला आहे. मला आणखीन थोडंसं काम एडिटिंगचं वगैरे. छान वाटलं बरं का कुसुमताई, सतीश दादा, खूप छान असं सपोर्ट करताय आणि छान छान असे कमेंट करताय. Thank you. Next time भेटूया लाईव्हला. चला कुसुमताई, बाय.